वास झाला आता, जाऊ दे. लागलं ना तर परत येते मग दुपारी. एक तर एवढं उचलायचं पिन आहे, अजूनच टाकायचं. ओ काय माणूस आहे बाई, आवाज दिला तरी तसंच पुढे चाललं. ओ इकडे या.
हा, मला आवाज दिला का तुम्ही?
आपल्या दोघांना सोडून आहे इथं कोण?
नाही, पण मला वाटलं का हो, काय काम आहे?
एवढं मकाच उचलू उचलून देता का जरा?
हा चला देतो, चला.
काय राव तुम्ही, किती आवाज दिला मी तुम्हाला, एकदा पण मागं वळून नाही बघितलं.
अहो एकतर मी तुम्हाला ओळखीत नाही, त्यातून तुम्ही डायरेक्ट माकात बोलवलं, मग कसं काय विचार करते ना?
हे उचला नका पुढचं गाव, हे मकाचा ओझा उचला नका लय रान हाणू.
मी कशाला राहणार नु, मला जे वाटलं ते बोललो मी.
मग इकडं कुठं गेलते तुम्ही?
ते तुमच्या मकाचं कसं पाणी पाणी झालंय सगळं पडून, तसं आमच्या ऊसात पाणी झालंय, ते फोडून द्यायला गेलतो.
होय, लयच पाणी झालं असेल ना सगळं, नुकसान ना?
हा लय लय. हा ना, तुम्ही नुसतं मकाचं वजाच उचलाय बोलवा, एखाद्या म्हणताय कणीस घेऊन जा काय जा.
अहो जा की घेऊन, दहा वीस जेवढी पाहिजे तेवढी घेऊन जा. तुम्ही खा, तुमच्या बायकोला खायला घाला.
अहो, बायकोला हाय उपास, कालच ती एक डझन केळ आणि साबुदाणा आणि खजूर घेऊन आलोय.
होय तर जाऊन द्या, उचलून द्या, आता तुमची बायको खवळून घरी जाऊन.
हा खावळायचं तिचं कामच आहे, सारखी शक घेते माझ्यावर.
होय
हा तिचं कामच आहे शक घ्यायचं.
होय, असं दोघंच कोण नाही शक घ्यायचं, तुम्हीच लय चाटाळ असताल म्हणून ते तुमच्यावर शक घेतात. तुमची ना नक्की काहीतरी खोडी पकडलेली असणार आहे त्यांनी.
काय नाही, तुम्ही नका शहाणपणा शिकू, उचलायची ना ती गठुडं. आणि एक तर एवढं उचलत नव्हतं तर कापलंच कशाला एवढं.
हा मला उचलतं बर का, मला ओझं घ्यायची सवय.
आणि मग बाई वज उचलून देतोय, तुम्ही मोकळं व्हा आणि मला मोकळं करा याच्यातून. होय बाई, तुम्ही एकतर इतक्या नाजूक, हे हलके फुलक्या काम करीत जा ना, हे असलं काय एवढं जड?
आता माझ्या नवऱ्याला कळलं पाहिजे ना, माझ्या नवऱ्याला कळतच नाही तर काय करावं. तुम्ही जेवढी काळजी करता ना तेवढी जर त्यांनी केली असती ना, डोक्यात घेऊन नाचले असते त्याला मी.
हा का बाई, काही पण म्हणा, मनापासून सांगतो, तुम्ही खूपच गोड दिसता.
पण माझ्या नवऱ्याला नाही ना कळत आहे, याचं काय होईल.
गम गम झाला माझा तो पर.
काय म्हणले?
अहो म्हणजे उकडत आहे ना, गरम होत आहे ना.
हा
पण मी काय म्हणतोय, तुमच्यासारख्या बाईने असं जरा बारकाले हलके फुलकेच काम करायला पाहिजे.
आता कळतंय मला पण, पण काय करणार.
पर्यायच नाही दुसरा, करावे लागतात काम. पण मला काय वाटतं, तुमची बायको तुमच्या संशय घेते ना तेच खरं असणार आहे. तुम्ही ना मला भलतेच चालू वाटता.
अहो थोडं प्रेमाने बोललं म्हणून काय झालं तेव्हा?
काय झालं म्हणजे?
हा
तुमच्यात किती खोड आहे ना कळतंय मला.
अहो फक्त प्रेमानेच बोललो तुम्हाला गोडे म्हणून.
मग चला नकाला टाइम घालू, उचला नवरायचं बाई मला बघ.
हा जरा.
यो
होय बाई, लागलं फिरलं नाही तुम्हाला दोन फुस पिनफुस काय?
नाही लागलं. तुम्हाला लागलं का?
नाही लागलं. पण एवढं झेपत नाही तर घ्यावंच नाही ना, एवढं काय कापलं ती.
आता ह्याचा अंदाज मला येणार होता का की मला झेपायचं नाही?
आता अंदाज यायला काय तवा.
लय लागलं का तुम्हाला?
नाही लागलं. उरका चला कोणी बघन.
फजितीच झाली आपली है ना?
हा ना,
हा बाई उठू नाही तर माझा नवरा येईन मला शोधत कुठे गेले एवढा वेळ. तेवढी जाताना मक्याची कणसं घेऊन जा सगळी.
मकाची कणस राहू द्या, तुम्ही जा आधी घरी, मी जातो बाय बायको बर खातो काहीतरी शिकरान फिकरान तिकडे केळाचं करून. आणि
मलाच कळत नव्हतं एवढं अजून
आणि तुम्ही पण जरा जीवाला खात जा, नुसतं सगळं गुरांनाच नका घालू.
खाते मग अंगाला लागत नाही त्याचं काय.
हा
बरं उठा चला, माझा नवरा आला ना डोक्याला ताप करेन माझ्या. हात द्या की मला.
आता हात हात दिलाय गडीभरच्या म्हणताना उचलून नी.
हे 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 हेच तुमची ना वृत्तीच लय चावट आहे, म्हणून तुमची बायको असं करत असणार तुम्हाला.
आ आता तुम्ही कशाला बोलवलं मला मकात? मी चाललो होतो ना आपला, मी तिकडं उसाला पाणी देऊन.
कामालाच बोलवलं ना?
उचला चला चला.